नमस्कार मित्रांनो, बडे अच्छे लगते है ही मालिका अधिक लोकप्रिय ठरली. या मालिकेमधील राम व प्रिया या भूमिका अधिक आवडत्या होत्या. ramkapoor आणि साक्षी तन्वर यांच्या प्रमुख भूमिका पाहायला मिळाल्या. दोघांच्याही जोडीला प्रेक्षकांचे विशेष प्रेम मिळाले. तर badeacchelagtehain fame अभिनेत्याने तब्बल बेचाळीस किलो वजन कमी केलं आहे. तर त्याचा सध्याचा फोटो पाहून चाहते देखील थक्क झालेले आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व्हिडिओच्या शेवटपर्यंत. गोलू मोलू असलेल्या रामचा बदललेला लुक बघायला मिळत आहे. एका कार्यक्रमादरम्यान राम दिसून आला होता. त्यावेळी त्याला बघून सगळ्यांनीच आश्चर्य व्यक्त केले आहे. राम सध्या एकावन्न वर्षांचे आहेत. पुधरा या चित्रपटामध्ये तो शेवटचा दिसून आला होता. गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांनी सोशल मीडियावर ब्रेक घेतला आहे. मात्र ते पुन्हा सोशल मीडियावर सक्रिय झाले असून त्यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. त्या पोस्टमुळे सगळ्यांनीच आश्चर्य व्यक्त केले आहे. राम यांनी त्यांची पत्नी गौतमी कपूर सोबत एक फोटो शेअर केला आहे. यामध्ये त्यांनी तब्बल बेचाळीस किलो वजन कमी केलेलं दिसून येत आहे. यामुळे अनेकांनी राम यांचे कौतुक देखील केले आहे. या फोटोमध्ये राम यांनी कमालीचे वजन कमी केलेले दिसून आले. तसेच त्यांच्या या फोटोवर अनेक कलाकारांनी देखील प्रतिक्रिया देत कौतुक केले आहे. एका चाहत्याने प्रतिक्रिया देत लिहिलं की, खूप मोठा बदल झालेला आहे. मला तुमची badeacchelagtehain ही मालिका अधिक आवडते. तर मित्रांनो, आपल्यांना badeacchelagtehain ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.